आणि श्री काळभैरवनाथ दुर्ग सेवक ग्रुप यांच्या वतीने जो विशालगड हा उभारण्यात आलेला आहे, याचं दर्शन करण्यासाठी आणि उद्घाटन करण्यासाठी आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सहर्ष स्वागत. जसं की मागील 9 ते 10 वर्ष झालं आपल्या या सासवड शहरामध्ये आपण दुर्ग बांधणीचं काम, दुर्ग उभारण्याचं काम आपण करतो. दरवर्षी वेगवेगळा किल्ला बांधून तो लोकांसमोर प्रस्तुत करण्याचं आपण काम करतो. त्याच्या मागे आपलं जे प्रयोजन असतं ते अत्यंत शुद्ध आणि व्यवस्थित असतं. मागील 9 ते 10 वर्ष आपण अनेक गडदुर्गांची पाहणी करून त्या ठिकाणी आपल्या सासवड सांस्कृतिक मंडळ असेल याच्यामध्ये सहभाग घेऊन आपण त्या ठिकाणी तो उभारणी केली आणि आपला जवळपास 9 पेक्षा 9 वेळा आपण सहभाग घेतला, त्यात 5 ते 6 वेळा आपला प्रथम क्रमांक आलेला आहे. आज यंदाच्या वर्षी आपण बघताय की विशालगड आपण उभारलेला आहे आणि खूप लोकांना हा प्रश्न पडलाय की आपण दोन गड का उभे उभे केलेले आहेत, तर हे दोन्ही गड विशालगडच आहेत. एक जो गड आपण बघताय या ठिकाणी उजव्या हाताला जो आहे तो शिवछत्रपतींच्या कालखंडामध्ये विशालगड काय स्वरूपात होता, त्याच्यावरती अमृतेश्वर महादेवाचं मंदिर असेल, भगवंतेश्वर महादेवाचं मंदिर असेल, हनुमान टेकडीवरती हनुमानाचं मंदिर असेल आणि त्या गडकोटाला जो आशीर्वाद मिळाला होता तो वाघजाई मातेचा होता, ते वाघजाई मातेचं मंदिर असेल आणि संपूर्ण राजवाडे असतील, हिंदू लोकांची वस्ती असेल, मावळ्यांचा त्या ठिकाणी रहिवास होता. अशा प्रकारचा हा गडकोट शिवकाळातला होता. पण मागील काही वर्षांमध्ये जे काही अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही बघता एक मशीद उभी केलेली आहे आणि त्या मशिदीच्या शेजारी आपलं जे वाघजाई मंदिर आहे अत्यंत दुर्गम अवस्थेत आहे. हे कुठंतरी समाजाच्या समोर यावं हा उद्देश आपला होता. हा उद्देश ठेवून काम करणारे आपणच आहोत, कारण की आज डोळे झाकून जगणारा जो समाज आहे ते आपल्या प्रत्येक हिंदू संस्कृती सभ्यतेवरती, आपल्या देवस्थानांवरती त्या ठिकाणी अतिक्रमण करून मंदिरं पाडून त्या ठिकाणी स्वतःच्या त्या ठिकाणी अतिक्रमणाच्या वास्तू उभा केलेल्या आहेत. हे लोकांच्या समोर यावं, हे शासनाच्या समोर यावं, हे महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांच्याही लक्षात यावं की आज हिंदू समाज मागणी काय करतोय. तर या गड किल्ल्यांच्या स्पर्धेच्या माध्यमातून तो आहे त्यांची शेकडो लोक पुरंदर तालुक्यातून पाहायला येतात गड, त्यांना एक चांगला संदेश जावा, त्यांना वस्तुस्थिती समजावी, हा त्यामागचा उद्देश आपला आहे. आज जर तुम्ही पाहायला गेले तर जवळपास 5000च्या आसपास नावनोंदणी झालेली, बरोबर, 5000च्या आसपास 5300 पेक्षाही जास्त नावनोंदणी ही पुरंदर तालुक्यातील गड किल्ले उभारण्यासाठी झालेली आहे. म्हणजे खूप लोक आता उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहेत. पण तालुक्यातला सगळ्यात मोठा किल्ला म्हणून प्रसिद्ध असणारा आपला श्री काळभैरवनाथ दुर्ग सेवक ग्रुप आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हाच आपण पुरंदर तालुक्यातला सगळ्यात मोठा हा किल्ला उभा केलेला आहे. आणि याची विशेषता अजून एक अशी आहे की जसा तुम्ही आता किल्ला हा समोर बघताय तसाच्या तसा किल्ला आज आहे त्या ठिकाणी. म्हणजे त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाहीये. त्या ठिकाणी जे टाक असेल, त्या ठिकाणी जे धरण असेल, त्या ठिकाणी जे रत्नागिरीचा जो एक भाग रत्नागिरीमध्ये जातो तो दुसरा भाग कोल्हापूरच्या साईडला येतो, असे दोन जिल्ह्यांचा जो मेळ असेल, त्या ठिकाणच्या अतिक्रमणमधली मशीद असेल आणि दुर्गम अवस्थेत पडलेले वाघजाई मातेचं मंदिर असेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघता हनुमान टेकडी जशी या ठिकाणी आहे तशीच्या तशी त्या ठिकाणी आपण उभी केलेली आहे. म्हणजे बदल जवळपास 99% दोन्ही गड हे मॅच करण्याचा प्रयत्न केला. याच्या मागे खूप मागच्या कित्येक महिन्यांची मेहनत आहे, पण ऍक्च्युअल कामाला जे आपण लागू शकतो ते दसऱ्यानंतरच. दसऱ्याच्या दिवशी आपण दरवर्षी भूमिपूजन करतो आणि त्यानंतर आपण कामाला सुरुवात करतो. आज तुम्ही बघता की त्या ठिकाणी बाजी प्रभू आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांची समाधी आहे. म्हणजे ज्या ठिकाणी घोडखिंडीमध्ये त्या ठिकाणी पावन झाल्यानंतर पावनखिंड नाव पडलं आणि 300 बांधल बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू यांच्या नेतृत्वात लढले. त्याच्यानंतर शिवछत्रपतींनी त्या ठिकाणी त्यांची समाधी बांधलेली, ती देखील आपण त्याचा उल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जे काही बघताय याच्यात जवळपास आपण 100% प्रयत्न असा केलाय की कुठल्याही प्रकारे म्हणजे प्लास्टिकचा कमीत कमी वापर करून आपण गडदुर्ग बांधू शकतो. आणि जे काय बघताय ते सगळं हँडमेड आहे, म्हणजे हाताने बनवलेल्या गोष्टी आहेत. ह्याच्यामध्ये कुठलं मटेरियल आपण विकत आणलंय आणि डायरेक्ट आयतं आपण त्या ठिकाणी उभं केलं असंही नाही. यंदाच्या वर्षी लोकांपर्यंत प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, त्याच्या माध्यमातून देखील आपल्या गडदुर्गांची आणि आमची ही जी काही मेहनत आहे आणि जो काही उद्देश आहे तो लोकांना समजावा म्हणून आपण अहवाल देखील आपण यंदाच्या वर्षी छापलाय. आणि आजच पाडव्याच्या मुहूर्तावरती सकाळी आदरणीय माजी आमदार संजयजी चंदूकाका जगताप सरांच्या हस्ते आपण त्या अहवालाचं देखील उद्घाटन केलं आणि आत्ता देखील आपण या दुर्गाचं उद्घाटन आदरणीय सरांच्याच हस्ते आपण केलेलं आहे. अपेक्षा आहे की जो काही आमचा उद्देश आहे तो आपल्यापर्यंत पोहोचावा आणि समाजापर्यंत पण पोहोचावा. आपले जेवढे हा, हे जे मावळे तुम्ही बघता हे सुद्धा सगळेचे सगळे मावळे हाताने बनवलेले आहेत. म्हणजे ते सुद्धा आज मार्केटमध्ये सगळे विकत मिळतंय, पण आपण प्रयत्न असा केलाय त्या बुरुजावरती सुद्धा जे मावळे उभे आहेत ते सुद्धा आपण हाताने बनवलेले आहेत. म्हणजे ही फार मेहनतीची गोष्ट आहे, एवढं कोण करत नाही. बनवला रायगड, नाव दिलं प्रतापगड असं नाही. जसा आज तुम्ही किल्ला बघताय ना, ह्याची किल्ल्याची टेहळणी करून आलेली आहेत. आपला जवळपास 7 ते 8 पोरांचा ग्रुप आधी विशालगडावर गेला, त्या ठिकाणी 7 ते 8 तास त्या ठिकाणी राहिला. संपूर्ण वस्तीवरती तिथे जे काही लोक आहेत त्यांना विचारणी केली, त्याची पार्श्वभूमी किल्ल्याची, कोणत्या दिशेला कोणतं मंदिर आहे, त्या मंदिराची काय पार्श्वभूमी आहे, सगळ्याची माहिती घेऊन त्याच्यानंतर आपण हा एवढा मोठा घाट घातलेला आहे. मागील 9 वर्ष आपण गडदुर्ग बांधणी करतोयच आहे, त्या जवळपास 5 ते 6 वेळा आपला प्रथम क्रमांक आला. यंदाच्या वर्षी देखील आपलं ते सगळे मानस नाहीये की आपला प्रथम क्रमांक आहे, आपण कुठल्या स्पर्धेत भाग घेतला नाहीये, पण त्या स्पर्धेत भाग घेतला तर शेकडो हजारो लोक बघायला येतात, हा त्यामागचा उद्देश आहे. पण आज जवळपास 5300 पेक्षा जास्त लोकांनी त्या ठिकाणी नाव नोंदणी केली, म्हणजे किती मोठा फरक हा पडलेला आहे. आणि आता प्रत्येक व्यक्ती हा किल्ला बनवताना परफेक्शनकडे जातोय, जसा जो किल्ला दिसतोय तसा तो किल्ला बनवण्याचा प्रयत्न करतो. याच्या मागची फार मेहनत आहे, आपण ती गोष्ट लक्षात घ्यावी. आणि तुमच्याही मनामध्ये जर कुठली म्हणजे काही सूचना द्यायची असेल किंवा हा बदल तुम्ही करायला हवा, ही गोष्ट तुम्ही थोडी चुकीची झाली, ह्याच्यात बदल करायला हवा, किंवा पुढच्या वर्षी काही सुधारणा हवी असेल तर ते देखील तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर सगळ्यात मोठं विषय असा की जसं आपण आज पाडव्याच्या दिवशी लोकार्पण केलं, उद्घाटन केलं, म्हणजे आज संपूर्ण सासवड शहर सोबत पुरंदर तालुक्यातील सर्वांना जेवढे शिवशंभू भक्त आहेत, शिवशंभू पाईक आहेत, त्यांना आपण किल्ला पाहण्यासाठी आपण आता सुरुवात केली, मोकळी केलेली आहे. पण सगळ्यात मोठा जो आपला उपक्रम असतो किंवा उत्सव असतो तो म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला इथे मशाल उत्सव असतो. मशाल उत्सव त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी जागरण गोंधळ असतं. जसं शिवछत्रपती एखाद्या मोहिमेला निघाल्यानंतर, संभाजी महाराज एखाद्या मोहिमेला निघाल्यानंतर मासाहेब जिजाऊ गडावरती आई भवानीचा, कुलदेवाचा, कुलदेवीचा जागरण गोंधळ घालायचे का, तर आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी लढणाऱ्या मावळ्यांचं संरक्षण होऊ दे, तुझा आशीर्वाद प्राप्त होऊ दे. तर त्याच उद्देशाने आपण देखील जागरण गोंधळाचा ऍक्च्युअल कार्यक्रम या ठिकाणी आपण घालतो, त्याला देखील खूप लोक येतात. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की येत्या त्रिपुरारी पौर्णिमेला आपण सर्वांनी यावं व हा किल्ला पाहायला आवर्जून या असं लोकांना तुम्ही प्रोत्साहित करावं असं मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
सासवड सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आपण जवळजवळ 19 वर्ष झालं किल्ले स्पर्धा घेतो. सुरुवातीला जेव्हा आदरणीय संजय सरांचा हा संकल्प होता की आपली ही पुरंदरची भूमी आहे ती सगळी वीरांची, शूरांची, साहित्यिकांची, कलाकारांची आहे आणि दुर्ग आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे सगळे या भूमीमध्ये वावरलेले आहेत. आणि मग हे किल्ले स्पर्धा करताना सुरुवातीला स्वरूप जे होतं ते वैयक्तिक होतं. त्याच्यानंतर मग परत सरांनी असा विचार केला की किल्ला बांधताना संघ किंवा संघटित दृष्ट्या जर एकत्रित मुलं आली तर त्याचं व्यापक स्वरूप होतं आणि त्याचा प्रत्यय आज आपल्याला हा विशालगड पाहताना होतोय. गेली दसऱ्यापासून ही सगळी मंडळी मुलं आहेत ती रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जागून किल्ला करतायत. जसं तेजसनी सांगितलं की परफेक्टपणा किंवा परिपूर्णता म्हणजे पूर्वी किल्ल्याचं वैभव कसं होतं आणि आत्ता कसं आहे, तर ही याच किल्ल्याची विशालगडाची नाही तर अनेक म्हणजे सर्वच किल्ल्यांवर हे जे विचित्र अतिक्रमण होतंय आणि आपल्या त्या भूमीमध्ये छत्रपतींच्या याच्यामध्ये अतिक्रमण होऊन काय चाललंय त्याचा प्रत्यक्ष पुरावा किंवा ते लोकांना कळावं हा प्रयत्न काळभैरवनाथ दुर्ग सेवक यांचा आहे. या वर्षी अनेक किल्लेदारांनी भाग या स्पर्धेत घेतलाय आणि खूप चांगला म्हणजे सासवड सांस्कृतिक मंडळाचे जे वर्षभराचे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा आपण 12 जानेवारीला मासाहेबांची जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती आणि सरांचा 15 तारखेला वाढदिवस हे औचित्य सांगून आपण भव्य वक्तृत्व स्पर्धा घेतो. त्याही स्पर्धेमध्ये अनेकांनी सहभाग घ्यावा आणि आपले विचार व्यक्त व्हायला खूप मोठं एक खुलं व्यासपीठ त्या ठिकाणी आहे. त्यानंतर गौरी गणपती सजावट स्पर्धा होतात. त्याच्यानंतर भव्य भजन स्पर्धा आपल्या पुरंदर तालुक्यातील सर्व भजनात प्रत्येक गावात भजनी मंडळ असावं असा सरांचा संकल्प आहे आणि प्रत्येक वेळी त्या भजनी मंडळाला लागणारं साहित्य आपण टाळ असेल, मृदुंग असेल, पेटी असेल, ह्या सगळ्या वस्तू, सतरंजी असेल, ह्या सगळ्या वस्तू आपण दिलेल्या आहेत की तरुणांनी किंवा भजनी मंडळाचं जे सातत्य आहे ते चालू राहावं आणि एक चांगला वारसा आध्यात्मिक जपावा हा भाग आहे. आणि त्याच्यानंतर हा किल्ले स्पर्धा सर्वात वर्षभरात एकदम सगळं लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना खूप प्रतीक्षा असते या स्पर्धेची. आणि सर सांगायला आनंद वाटेल की सासवडच्या पूर्ण परिसरामध्ये किल्ले वेगवेगळ्या भागात बनवले जातात आणि किल्ले खूप म्हणजे आता गिरमेआळीमध्ये सनी गिरमे असेल, ओंकार गिरमे असेल, तर मेहनत घेतात ते महिना महिना 2-2 महिने किल्ले बनवतात आणि अप्रतिम म्हणजे एक नवीन वासा या छोट्या मुलांपुढे आदर्श म्हणजे सुरुवातीला किल्ले बनवत होते पण आत्ता जे स्पर्धेमुळे किंवा सरांच्या प्रेरणेमुळे जे काही आता बनवण्याच्या जे व्यापकता आलेली आहे, कलात्मकता आलेली आहे ती खूप चांगली आहे. सर्व किल्लेदार ज्यांनी ज्यांनी या किल्ल्यासाठी मेहनत घेतल्यात आणि पुढच्या तरुण किंवा लहान मुलांना एक प्रेरणा देत आहात, तुमच्या सर्व शिवप्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते आणि सर्व तुम्ही जे यासाठी पाटोळे असतील, अमितदादा असेल, तेजस असेल, आमचे देशमुख असेल, ही सगळी मंडळी खूप मेहनत करतात आणि एक आदर्श निर्माण करतात आणि त्रिपुरा पौर्णिमापर्यंत ह्या किल्ल्याचं जतन करतात. लोक खूप लांबून बघायला येतात. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कौतुक. आणि या परीक्षणासाठी मी आताच पंतांना म्हटलं की आपल्याला परीक्षण पण करायचंय, पण परीक्षणासाठी आपण परत येऊया आणि ह्यातले बारकावे परीक्षणाच्या दृष्टिकोनातून निरीक्षण हे सर्व आपण नंतर करू. त्यानंतर आदरणीय सर आपल्याला शुभेच्छा देतील आणि सांस्कृतिक मंडळाची जी भूमिका आहे ती पण ते स्पष्ट करतील.
आज आपल्या सासवडमधील श्री काळभैरवनाथ दुर्ग सेवा आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सासवड यांच्या वतीने गेली 9 वर्ष सौरभ आणि त्यांच्या सर्व टीमने, संग्राम, सौरभ, त्याचप्रमाणे त्यांच्या सगळ्या टीमने, आता तेजसदादांनी आणि अमितनी सांगितल्याप्रमाणे दुर्ग बांधण्याचं काम, आणि केवळ दुर्ग बांधणं नाही तर प्रत्यक्षात असणारी दुर्गांची आत्ताची सध्याची परिस्थिती, त्याचा असणारा इतिहास, त्याची असणारी रचना, त्याची असणारी भौगोलिक परिस्थिती, हे सगळं समोर मांडण्याचं काम ते गेली 9 वर्ष करतायत. आज आमचे पुरंदर सासवड सांस्कृतिक मंडळाचे विश्वस्त संजयरावजी काटकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेली 19 वर्ष आपण दुर्ग स्पर्धा दर दिवाळीमध्ये त्या ठिकाणी सासवड, जेजुरी, नीरा आपल्या पुरंदरच्या ग्रामीण भागामध्ये आणि त्याचबरोबर मागच्या 4 वर्षांपासून हवेलीमध्ये फुरसुंगी भेकराईपासून आंबेगावपर्यंत राबवतो. यावर्षी सुद्धा जवळपास 5300 वेगवेगळे विद्यार्थी असतील, संघटना असतील, यांनी त्या ठिकाणी म्हणजे आपल्या सासवडच्या फार्मसी कॉलेजने सुद्धा यावर्षी पार्टिसिपेट केलं. एवढा मोठा हा महोत्सव होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तेजसनी या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्यक्ष दुर्ग बघणं, दुर्गाची रचना बघणं, त्याचा इतिहास वाचणं आणि त्या इतिहासाशी घडलेले त्याच्या संलग्न माहिती ही सर्व छोटी छोटी मुलं, आपल्या पुढची पिढी ही त्या ठिकाणी घडवते. आणि खरं म्हणजे सासवड सांस्कृतिक मंडळाचा आमचा सर्वांचा संकल्पच तो होता की आपल्या नवीन पिढीला इतिहासाची ओळख व्हावी, इतिहासातल्या दुर्गांची ओळख व्हावी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या भूमीमध्ये त्यांचं कार्य कर्तृत्व बहरलं, ज्या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण हिंदुस्थानभर ज्यांनी त्या ठिकाणी स्वराज्याची पायाभरणी केली, त्या राजांचं कार्य, आपल्या पूर्वजांचं कार्य, आपल्या धर्माचं कार्य त्या ठिकाणी तळागाळापर्यंत पोचावं, हेच खरं म्हणजे या दुर्ग स्पर्धेतून आम्हा सर्वांच्यासाठी अपेक्षित आहे. आणि मला वाटतं त्याचा रिझल्ट आता त्या ठिकाणी दिसायला लागलाय. अनेक मुलं किल्ल्यांचा अभ्यास त्या ठिकाणी करतात आणि आम्हाला त्याचाच आनंद आहे आणि अपेक्षा आहे आणखी ही स्पर्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी वाढेल. आपण बघितलं असेल यावर्षी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या आणि भारत सरकारने आपल्या महाराष्ट्रातील 12 किल्ले हे युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि तेजस असतील त्यांच्या सर्व टीमला, अमितला, त्यांच्या सर्व टीमला, आपल्या काळभैरवनाथ दुर्ग सेवा असेल किंवा शिवप्रतिष्ठानला जे संकल्पित आहे की पूर्वीच्या काळातली जी प्रतिकृती होती किल्ल्यांची डागडुजी झाली पाहिजे, दुरुस्ती झाली पाहिजे, त्या ठिकाणचं सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा पुरातन काळासारख्या घडल्या पाहिजे, त्याच्याबद्दलची श्रद्धा आत्मीयता आपल्या सगळ्यांच्या मध्ये राहिली पाहिजे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तशाच प्रकारची डेव्हलपमेंट ही नव्याने भारत सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल, याची आम्हा सर्वांनाच अपेक्षा आहे. पुन्हा एकदा जास्त बोलण्यापेक्षा मी सर्वच टीमला खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आज सकाळी खरं म्हणजे काळभैरवनाथ दुर्ग सेवा मंडळाने अहवाल माझ्या हस्ते प्रकाशित केला आणि मला वाटतंय महाराष्ट्रातलं नव्हे तर देशातलं नव्हे जगातला पहिला दुर्ग मंडळाचा, म्हणजे जे दुर्ग उभारण्याचं काम करतात त्यांचा हा अहवाल असेल, एवढा सुरेख अहवाल त्यांनी सुरू केला. त्यामुळे या आपल्या चळवळीला नव्याने चांगली प्रेरणा आणि खूप मोठ्या प्रमाणावरती गणेश उत्सवासारखंच स्वरूप मला वाटतंय या दुर्ग स्पर्धेला त्या ठिकाणी निश्चितपणे येईल. आणि मी म्हणूनच सर्व टीमचं खूप मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या देवस्थानचे अध्यक्ष कारभारी असतील, उपाध्यक्ष अण्णा असतील, आपल्या गावचे पाटील संग्राम पाटील या ठिकाणी आहेत, प्रमोदराव, सगळीच मंडळी त्या ठिकाणी, शिवरकर साहेब आपल्या ह्याचे उपाध्यक्ष बाप्पू आहेत, कॅप्टन पुरंदरे साहेब आहेत, शिंदे साहेब सचिव आहेत, बाप्पू आहेत, इथं संतोषराव आहेत, सगळ्यांच्याच वतीने या ठिकाणी पाटील आहेत, आदरणीय आपल्या कावडे महाराज आहेत की ज्यांच्या हस्ते नारळ फोडून आज याचा शुभारंभ केलाय. सगळ्यांच्याच वतीने मी खूप मनापासून टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा जो उपक्रम आहे आम्ही 19 वर्षापूर्वी सुरू केला असला तरी त्याला कळस चढवायचं काम, त्याला कळस चढवायचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. मी मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो. पंतांचं आणि संजयराव काटकर आणि त्यांच्या सर्व टीमचं खरं म्हणजे अभिनंदन आहे, कारण ऐन दिवाळीमध्ये सगळ्या मुलांना चॉकलेट वाटणं, प्रत्येकापर्यंत पोहोचणं, त्याचे फोटो काढणं, त्याचं निरीक्षण करणं, त्याची माहिती घेणं, ह्या सगळ्या गोष्टी ते करत असतात. पुन्हा एकदा सगळ्या टीमचं खूप मनापासून कौतुक. धन्यवाद. आपल्या सर्वांना पाडव्याच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आदरणीय संजय सरांच्या उपस्थितीमध्ये होतोय. काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय रमेश वामनराव जगताप यांना विनंती करतो की कार्यकर्त्यांना या ठिकाणी चॉकलेट वितरित करावे. प्राथमिक स्वरूपात संग्रामजी पाटोळे म्हणून 5 जण या.
संजयराव एक देतील, उपाध्यक्ष कुठे
अण्णा क्षीरसागर अण्णा, कावडे महाराज या ठिकाणी चॉकलेट वितरित केले जाते. कारभाऱ्यांना विनंती करतो की पुढे बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, हर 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 हर
नाथ साहेबाचा महाराज या पुढे द्या. हे दुसऱ्या मुलांना पुढे या ना, हे मुलं या ना पुढे, पुढे या मुली.
इकडे इकडे अण्णा मागं
मातीचे चित्र आणि हे चित्र वेगळे. हे चित्र खास बनवलं ते फक्त 2 इंची किल्ल्याला शोभतील एवढेच चित्र आहेत आणि ते चित्र सर्व रंगवायचं काम या मुलांनी केलेलं आहे.
महाराज द्या, पाटील द्या, सगळ्यांना द्या, सगळ्यांना म्हणजे तुम्ही ज्यांनी मेहनत घेतली त्यांना माहिती की मला.